नमस्कार, जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायचे मिक्स पिठांची भाकरी. तर हे पचनासाठी सुद्धा खूप हलकी असते आणि डायबिटीज, वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप छान असते. तर आपण आता हे सर्व धान्य काय काय आहे ते पाहणार आहोत. तर आता आपण हे सर्व काही मिक्स करून घेऊया. तर आपण ना प्रथम नाचणी घेऊया. तर मी ना ही नाचणी अर्धा किलो आहे आणि छान अशी पाण्याने धुतली, कारण नाचणीमध्ये खडे असले तर दिसत नाही, ते काळे असते काही पिवळे असते. कोणी याला रागी म्हणतं तर आमच्याकडे याला नाचणी म्हणतात. तर ही नाचणी छान धुवून आणि वाळवून घेतली. याला जर तुम्ही धुवून कपड्यामध्ये बांधून मोड जर आणलेत आणि नंतर वाळवले ना तर खूपच चांगलं, याच्यापेक्षाही खूप छान. तर त्यासाठी मी एवढी नाचणी घेतली. आणि आपण नाचणी आपल्या शरीरासाठी खूप छान असते. त्यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, लोह, फॉस्फरस भरपूर प्रमाणात असतं. हिमोग्लोबिनचे पण प्रमाण असतं. त्यामुळे ब्लड शुगर कंट्रोल राहतं, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि शरीरातली अतिरिक्त चरबी कमी होण्यासाठी याची मदत होते. आणि जे छोटी छोटी मुलं असतात ना त्यांचे हाडं बळकट होण्यासाठी तर खूप चांगले असते. त्यामुळे ना नाचणीचं लहान मुलांना अगदी त्यांना खीर करून दिल्या जाते. त्याचं सत्व मोड आलेलं ते वाटून छान असं मस्त त्याचं ते गाळून त्याचं ते पाणी प्यायला देतात. खूप छान असतं नाचणी. तर यामुळे ना हाडं ब मजबूत होतात लहान मुलांची आणि आपल्यालासुद्धा पचायला खूप चांगली असते. तर आता यानंतर आपण घेणार आहोत ही ज्वारी. तर ज्वारीमध्ये सुद्धा खूप काही असतं. तर हे बघा, आपण ना ज्वारी घेतली. ज्वारी उन्हाळ्या दिवसात पचायला खूप हलकी असते आणि त्यातसुद्धा लोह, फॉस्फरस, कॅल्शियम खूप काही घटक असतात. आणि ज्वारीमुळे काही लोकांना मूळव्याधाचा त्रास असतो तर त्यांच्यासाठी ज्वारी ही खूप वरदानच असते. तर हे ज्वारीसुद्धा आपल्याला घ्यायचे. आणि यानंतर आपण घेणार आहोत बाजरी. बाजरीमुळे ना आपल्या रक्तातली साखर कंट्रोल राहते आणि बाजरीमुळे मूळव्याधाचा त्रास होत असतो, पण हे सर्व धान्य एकत्र असल्यामुळे त्याला काही होत नाही. तर आपले नाचणी जास्ती आहे, अर्धा किलो ज्वारी आपण थोडीशी कमी घेतली आहे, चारशे ग्रॅम. बाजरी पण अशी चारशे ग्रॅमच घेतो आहे आपण. तर बाजरी झाली. आता आपण घेणार आहोत हिरवे मूग. आता हिरवे मूग तर शरीरासाठी इतके छान असतात ना, यामध्ये तर खूप साऱ्या प्रोटीन, कॅल्शियम भरपूर प्रमाणात फायबर सर्व काही असतं. तर आपण आता यामध्ये एवढे हिरवे मूग घेणार आहात. तर हे अडीचशे ग्रॅम आहेत. तर आता यानंतर दुसरा पदार्थ घेणार आहोत. तर आपण एवढे फुटाणे घेणार आहोत. त्याच्यामध्ये फुटाण्याने भूक भागते आणि पोट भरल्यासारखं राहतं, सतत भूक लागत नाही. तर आपण हे एवढे फुटाणे घेतोय.
आणि यानंतर आपण घेणार आहोत हे हुलगे. तर हे पण अडीचशे ग्रॅम आहेत. हुलगेसुद्धा शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. याच्यामुळे जे आपल्या शरीरात किडनी स्टोन असतो त्याच्या त्याला ज्याचा ज्यांना त्याचा त्रास आहे ना तो याच्यामुळे किडनी स्टोनसुद्धा पडून जातो. हुलगे खाल्लेले खूप चांगले असतात. तर आता मी हे एवढे हुलगे घेणार आहोत. अडीचशे ग्रॅम हुलगे आहेत आपले. यानंतर आपण घेतोय ते जवस. आता जवस तर जवसामध्ये तर खूप काही प्रथिने असतात. आपल्याला तर माहिती आहे यामध्ये ओमेगा थ्री हे फॅट ॲसिड असतं आणि हे वजन कमी करण्यासाठी तर खूप फायदेशीर असतं. पचनशक्ती वाढवते आपली. त्याच्यामुळं जवसाचा खूप उपयोग असतो. त्याच्यापासून चटणीसुद्धा करतात. तेलबिया वर्गीय हा एक पदार्थ आहे, त्याच्यामुळे मी हा जवस पण घेते. तर मी हा जवस शंभर ग्रॅम घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण ना हे एवढे मेथीदाणे घालणार आहोत. तर हे मेथीदाणे माझ्याकडे कसुरी मेथी आहे, त्या कसुरी मेथीचे मी घरी धरलेले धान्य. मी एक शेतकरी आहे, तर माझे हे घरचे बिया आहेत कसुरी मेथीच्या. तर यांना हे कडू होणार नाही, पण यामुळे अजून चव येणार आहे आपल्या भाकरीला. तर यामध्ये मी एवढी मेथी दाणे टाकणार आहे. यानंतर आपण यामध्ये हा एवढा ओवा टाकू. आता ओवा आपल्या पचनशक्तीला खूप सुधारतो. एक जेवणानंतर आपण मुखवासाला म्हणून ओवा खातो. जेवणानंतर आपण पचनशक्ती सुधारण्यासाठी ओवा, बडीशेप, हे याला आलसी म्हणतात हिंदीमध्ये, तर आमच्याकडे जवस म्हणतात. असे सर्व काही पदार्थ पुढं धन्याचं धनिया डाळ हे सुद्धा टाकतात. तर आपण ना सगळं काही एकत्र एकाच भाकरीमध्ये करणार आहोत. तर हे ओवा मी एवढा घेते आणि यानंतर ना मी हे एवढे धने घालणार आहोत. तर धन्यामुळं सुद्धा ना आपली पचनशक्ती, तोंडाची दुर्गंधी जाते, पचनशक्ती सुधारते. त्यामुळे मी हे एवढे धने घेते. आणि आपण हे काहीच भाजून घेतलेलं नाही, कारण आपल्याला भाकरी मळता आली पाहिजे. कारण कसं आहे, रागी म्हणतात याला ना, तर म्हणजे चिकटपणा असतो हिला जास्ती, त्यामुळं ना प अशी भरभरीत नसते. हे भाजली ना तर ती भरभरीत होणार, म्हणून करता आपण असंच दळणार आहोत ते. तर मी एवढा यानंतर आपण घेणार आहोत हा राजगिरा. राजगिरा हा आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो, खूप म्हणजे खूप. तर आता मी हे धुवून घेतलेलं आहे, कारण यामध्ये जर एखादा खडा बेडा असेल तर खूप लहान आहे, ते आपल्याला सापडणार नाही. त्यामुळे मी धुवून अगदी रोळून मस्त घेतलेलं आहे. आणि आता हा राजगिरा मी यामध्ये घालणार आहे. तो साधारण अर्धा किलो आहे. तर आपले हे मोठाले पदार्थ म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी आणि राजगिरा हे अर्धा अर्धा किलोचं प्रमाण आहे. फुलगे, मूग आणि क हां हे फुटाणे हे आपले पावशेर अडीचशे ग्रॅमचं प प्रमाण आहे आणि हे आपलं कमी कमी आहे. तर आता मी हे एवढं सगळं मिश्रण एकत्र करून या आपण गिरणीमधून दळून आणू आणि यानंतर याची पौष्टिक अशी भाकरी तयार करणार की जी डायबिटीजवाल्यांना, जे शुगरवाले आहेत, म्हणजे बी पीवाले त्यांच्यासाठी खूप चांगली आहे आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे, वजन कमी करण्यासाठीच खूप फायदेशीर आहे. तर आता हे आपण दळून आणूया.
तर मैत्रिणींनो, हे पहा आपण हे पीठ दळून आणलं आहे. तर आपलं पीठ जवळजवळ तीन किलोच्या तीन किलोच्या आसपास झालं आहे, म्हणजे तीन किलोला थोडंसं वरती. तर आता हे चांगलं पौष्टिक आणि याचा वास बघा, धनं आणि ओवा घातल्यामुळं खूप मस्त येतो. आणि काही न घालता नुसतं थोडंसं मीठ टाकून जरी केली ना नुसती भाकरी खायला तरी खूप छान लागते. तर चला आता आपण ना याची एक भाकरी करून घेणार आहोत.
एकदम आयुर्वेदिक आणि पौष्टिक भाकरी आहे बघा ही, खूप छान लागते खायला आणि पटकन पोट भरतं. डायबिटीज आणि जे वजन वाढीसाठी तर खरंच खूप चांगली आहे, जे वजन वाढतंय ते कमी करण्यासाठी. मस्त अशी आपण आता ही भाकरी करून घेऊ. पोळपाटावर थापल्यावरती अजून छान होते बरं का, पण आता मी परातीतच थापते. आणि खायला पण खूप मस्त लागते. यात तर काय आता मी मीठ नाही घातलं आणि थोडंसं जर मीठ घातलं ना तर सेंदा मीठच घालत जा, कारण हे पांढऱ्या मिठाने खरंच खूप वजन वाढतं आणि आपलं ब्लड प्रेशर वाढतो, त्यामुळे सेंदा मीठच वापरा. आपली भाकरी तयार झाली आहे. अगदी बाजरीच्या भाकरीसारखी भाकरी करायची, ज्वारीच्या बाजरीच्या. फक्त ना पाणी गरम करून घ्यायचं पीठ मळायला, म्हणजे चिऱ्या जात नाही, कारण त्यात बरेच प्रकार मिक्स असल्यामुळं भाकरीला चिरे जातात. नुसत्या नाचणीची जर भाकरी केली ना तर ती भाकरी अशी जाड करावी लागते आणि ती भाजलेली दिसत नाही, त्यामुळे त्यातमध्ये हे सगळे जर घटक घातले ना तर भाकर तर पौष्टिक होतीच आणि खायला पण एकदम मस्त आणि भाजल्या पण चांगले जाते. तर बघा आपली भाकरी भाजली. रागीमुळे तिला लालसरपणा आहे. एकदम पातळ सुद्धा होती भाकरी, पण मी मुद्दामूनच थोडीशी जाड केली का तर तिचा पापुडा पण चांगला आला पाहिजे. आणि ही भाकरी गरम गरमच खायला चांगली. तर गरम आहे म्हणून मी उन्हातल्याचा वापर करते. हे पहा आपली भाकरी कशी फुगली एकदम.
पहा कशी भाकरी झाली, एकदम छान मऊ लुसलुशीत आणि क तिला पापुडा पण छान आलेला आहे. अगदी छान भाकरी झाली आहे. तर तुम्हीसुद्धा करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे भाकरी, नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.